बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. आरोपी प्रशांत कोरटकर याने त्याच्या मोबाईलमधील डाटा डिलीट केला आहे. असं त्यानं का केलं? तसेच हा आरोपी एक महिनाभर फरार होता, या काळात त्याला कोणी मदत केली याचा देखील तपास करणं गरजेचं असल्याचा दावा सरकारी वकील यांनी न्यायालयात केला होता. त्यामुळे आरोपीला सात दिवसांची पोलीस कोठडी मिळावी, तसेच आरोपीच्या आवाजाचे नमुने घ्यायचे आहेत, त्यासाठी न्यायालयाला ऑर्डर करावी लागेल, त्यामुळे तसे आदेश देण्याची मागणी देखील सरकारी वकील यांनी केली होती. त्यानंतर न्यायालयाच्या वतीने कोरटकरला तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी अपमानास्पद विधान करणाऱ्या फरार प्रशांत कोरटकरला अखेर पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. महाराष्ट्र पोलिसांनी त्याला तेलंगणातील मंचारियालमधून दुपारी दोन वाजून पंचेचाळीस मिनिटांनी ताब्यात घेतलं असून त्याला कोल्हापुरात आणण्यात आलं. आज त्याची वैद्यकीय चाचणी करण्यात आली, त्यानंतर त्याला न्यायालयात हजर केलं. दरम्यान कोरटकरच्या विरोधात जुना राजवाडा पोलीस ठाण्याबाहेर मोठ्या प्रमाणात शिवप्रेमी जमा झाले होते. ते चांगलेच आक्रमक झाले होते. पोलीस त्यांना समजवण्याचा प्रयत्न करत होते, मात्र नागरिकांनी त्याला कोल्हापुरी प्रसाद देण्याची मागणी केली. अखेर पोलिसांनी त्याला मागच्या दाराने न्यायालयात हजर केलं होतं. दरम्यान जुना राजवाडा परिसरात नागरिक हातात कोल्हापुरी चप्पल घेऊन दाखल झाले होते. कोरटकरला कोल्हापुरी चपलेने प्रसाद दिल्याशिवाय शिवप्रेमी शांत बसणार नसल्याचं त्यांचं म्हणणं होतं. त्याला पोलिसांचं संरक्षण देण्यात येत आहे, तो काय सरकारचा जावई आहे का, असा प्रश्न येथील नागरिकांनी उपस्थित केला.
नागपूर हिंसाचार प्रकरणातील मुख्य आरोपी फहीम खान, युसुफ शेख आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या घरावर बुलडोझर कारवाईला मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने सोमवारी स्थगिती दिली. मालमत्ता मालकांचं म्हणणं ऐकलं जात नसल्याबद्दल उच्च न्यायालयानेही चिंता व्यक्त केली. न्यायालयाने राज्य सरकार आणि महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना उत्तर देण्याचे निर्देश दिलेत. आरोपीच्या याचिकेवरील खटल्याची पुढील सुनावणी पंधरा एप्रिल रोजी होणार आहे. वास्तविक फहीम खानच्या घरावर बुलडोझर चालवण्यात आलंय. युसुफ शेख यांच्या घराचे बेकायदेशीर बांधकामही पाडण्यात आलंय. नागपूर महानगरपालिकेने रविवारी यशोधरा नगर येथील संजय बाग कॉलनीतील फहीमच्या घराचे बेकायदेशीर बांधकाम पाडण्यासाठी चोवीस तासांचा वेळ दिला होता, जो सोमवारी पूर्ण झाला होता. फहीमचे घर त्याच्या पत्नीच्या नावावर आहे. बांधकाम परवानगी मंजुरीतील अनियमिततेबाबत महापालिकेने कारवाईची नोटीस बजावली होती. औरंगजेबाची कबर हटवण्यावरून झालेल्या वादानंतर सतरा मार्च रोजी नागपुरात हिंसाचार उसळला होता. या घटनेचा सूत्रधार फहीमसह सहा आरोपींविरुद्ध देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. फहीमवर पाचशेहून अधिक दंगलखोरांना एकत्र करून हिंसाचार भडकवल्याचा आरोप आहे. दंगल आणि जाळपोळीच्या घटनानंतर दोन दिवसांनी एकोणीस मार्च रोजी अल्पसंख्याक डेमोक्रेटिक पक्षाचे शहराध्यक्ष फहीम खान याला अटक करण्यात आली. तो सध्या पोलीस कोठडीत आहे. फहीमने एकवीस मार्च रोजी सत्र न्यायालयात जामीन अर्ज दाखल केला होता. विश्व हिंदू परिषदेच्या कार्यकर्त्यांवर कारवाईची मागणी केल्यामुळे राजकीय सूडबुद्धीमुळे आपल्याला अटक करण्यात आल्याचा त्याचा दावा आहे.
मंत्री जयकुमार गोरे यांना अडकवण्याच्या प्रकरणात शरद पवार यांच्या पक्षाचा मोठा हात असल्याचा आरोप मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सभागृहात केला आहे. या प्रकरणात सुप्रिया सुळे आणि रोहित पवार हे आरोपी तुषार खरात यांच्या संपर्कात होते. या प्रकरणाचे विरोधात जे व्हिडिओ तयार केले गेले त्याआधी खासदार सुप्रिया सुळे आणि आमदार रोहित पवार यांना पाठवण्यात आले असल्याचा मोठा आरोप देखील फडणवीस यांनी केला आहे. त्यामुळे आता या प्रकरणावरून राज्यभरात चांगलाच गोंधळ निर्माण होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. विरोधकांच्या वतीने विधिमंडळात मांडण्यात आलेल्या सर्वच प्रश्नांची उत्तरे फडणवीसांनी आज दिली. यावेळी त्यांनी मंत्री जयकुमार गोरे यांना अडकवण्याचा कट कशा पद्धतीने आखला गेला याची माहिती दिली. तसेच या प्रकरणावरून त्यांनी सुप्रिया सुळे आणि रोहित पवार यांच्यावर गंभीर आरोप केले आहेत. तुषार खरात आणि इतरांनी जयकुमार गोरे प्रकरणात विरोधात व्हिडिओ तयार केल्यानंतर ते व्हिडिओ खासदार सुप्रिया सुळे आणि आमदार रोहित पवार यांना पाठवण्यात आले आहेत. आता या प्रकरणाची चौकशी होईल, मात्र त्यांनी आत्मचिंतन करण्याची आवश्यकता असल्याचं फडणवीस यांनी म्हटलं आहे. आपण राजकीय शत्रू नाही तर राजकीय विरोधक आहोत, मात्र अशा प्रकारे कोणाला जीवनातून उठवून टाकायचं अशा प्रकारचं राजकारण होत असेल तर हे चुकीचं असल्याचं फडणवीस यांनी म्हटलं आहे. विरोधकांनी कितीही प्रयत्न केला तरी आम्ही तिघे एकमेकांच्या पायात पाय घालणार नाही, तर एकमेकांच्या हातात हात घेऊन काम करणार असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. दादा एकदम दरडावून बोलतात, त्यामुळे त्यांच्याविषयी कोणी बोलत नाही, मात्र आम्ही दोघे शांततेत बोलत असतो. मात्र तुम्ही कितीही काड्या घालण्याचा प्रयत्न केलात तरीही आमच्यात एकी कायम राहणार असल्याचा दावा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केला आहे.
इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांना धमकी दिल्याप्रकरणी फरार आरोपी प्रशांत कोरटकर याला आज कोल्हापूर पोलिसांनी ताब्यात घेतलंय. उद्या त्याला कोल्हापूर न्यायालयात हजर करण्यात येणार आहे. प्रशांत कोरटकरच्या अटकेवर इंद्रजित सावंत यांनी प्रतिक्रिया दिली आहे. विकृत व्यक्तीला अटक केली याचं समाधान असल्याचं इंद्रजित सावंत म्हणाले. तसंच कोरटकरवर कायदेशीर कारवाई होईपर्यंत लढाई सुरू राहील असंही त्यांनी म्हटलंय. प्रशांत कोरटकरवर इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांना धमकी दिल्याचा आणि छत्रपती शिवाजी महाराज यांचा अवमान केल्याचा आरोप आहे. या प्रकरणी गुन्हा दाखल झाल्यापासून तो फरार होता. पोलीस गत पंचवीस फेब्रुवारीपासून त्याचा शोध घेत होते, पण तो पोलिसांना गुंगारा देत होता. अखेर पोलिसांनी सोमवारी त्याला तेलंगणातून ताब्यात घेतलं. तेलंगणात त्याच्या अटकेची योग्य ते सोपस्कार पार पडल्यानंतर त्याला कोल्हापुरात आणलं जाईल. यावर इंद्रजित सावंत यांनी समाधान व्यक्त करत सुनावणीपेक्षा एक तास अगोदर अटक झाली हा योगायोग आहे की ठरवून आहे हे समोर आलं पाहिजे अशी मागणी त्यांनी केली. अशा चिल्लर माणसाने पोलिसांना तंगवातंगवी केली ही मोठी गोष्ट आहे. एक महिना सर्व शिवप्रेमींनी कोरटकरला अटक करण्याची मागणी केली, पाठिंबा दिला, त्यांचे आभार मानतो. पोलिसांनी चांगलं काम केलं, वकिलांनी चांगली बाजू मांडली, विकृत व्यक्तीला अटक केली याचं समाधान आहे असं इंद्रजित सावंत म्हणाले.
मुंबई पोलीस विभागातील मोठ्या अधिकाऱ्यांच्या मदतीने मोठ्या प्रमाणात बेटिंग सुरू असल्याचा गंभीर आरोप विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी करत त्या संभाषणाचा पेनड्राईव्ह सभापतींकडे सादर केला. बेटिंग करणाऱ्यांमध्ये मेहुल जैन, कमलेश जैन आणि हिरेन जैन या व्यक्तींचा समावेश असून त्यांच्याकडून पाकिस्तानी खेळाडूंचा यासाठी वापर केला जात असल्याचा गंभीर आरोपही विरोधी पक्षनेत्यांनी केला आहे. नुकत्याच पार पडलेल्या चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये लोटस चोवीस नावाच्या ॲपच्या माध्यमातून बेटिंग केल्यानंतर आता या सर्व व्यक्ती मुंबईत I P एलसाठी आल्याची माहिती दानवे यांनी अंतिम आठवडावरील प्रस्तावावरील भाषणात सभागृहाला दिली. राज्याच्या परिवहन, सिडको, महसूल, आरोग्य विभागातील घोटाळे, मंत्र्यांवर असलेले भ्रष्टाचाराचे आरोप, अधिकाऱ्यांचे घोटाळे सादर करत विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी सरकारचे वाभाडे काढले. तसेच राज्यातील आर्थिक स्थिती रसातळाला जात असल्याचं म्हणत दानवे यांनी सरकारच्या कार्यपद्धतीवर निषेध व्यक्त केला. छोटे मन से कोई बडा नहीं हो सकता, टूटे मन से कोई खडा नहीं हो सकता या माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांच्या काव्यपंक्ती सादर करून दानवे यांनी सरकारच्या कारभारावर टीका केली. राज्याने गेल्या दोन वर्षांपासून क्राईम इन महाराष्ट्र अहवाल प्रसिद्ध केलेला नाही. राज्यात पाचशे चौसष्ट विविध गुन्हे दाखल झाले असून दंगलींच्या घटना घडल्या आहेत. नागपूर, पुणे, संभाजीनगरमध्ये बलात्कारांच्या घटनांचा आलेख वाढत असून दररोज बावीस बलात्कार, पंचेचाळीस विनयभंगांच्या घटना घडत आहेत. कायद्याचा धाक नसल्यामुळे या सर्व घटना घडत असल्याचं दानवे यांनी म्हटलं आहे. सरकारने सुरू केलेले मिशन शक्ती अभियानात आतापर्यंत बावीस टक्के रक्कम खर्च झाली असून ही दुर्दैवी बाब असल्याचंही ते म्हणाले.
नागपूरच्या दंगलीवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सभागृहात जे मुद्दे मांडले त्यातून एक मुद्दा सुटला आहे. दंगलीचे समर्थन कोणीच करत नाही, पण दंगल कोणी निर्माण केली, त्याची सुरुवात कुठून झाली या मुद्द्यावर मुख्यमंत्री बोलले नाहीत. या दंगलीवेळी एक हिरवी चादर पेटवण्यात आली, त्यावेळी पोलीस तिथं होते. आंदोलन करताना पोलीस अशा वस्तू ताब्यात घेते, पण नागपूर पोलिसांनी ही हिरवी चादर ताब्यात का घेतली नाही? ती चादर ताब्यात घेतली असती तर ही घटना झालीच नसती. नागपूरला पेटवण्यात राज्य सरकारच जबाबदार होतं हे ठामपणे सांगतो, असं काँग्रेसचे नेते नाना पटोले म्हणाले. अंतिम आठवडा प्रस्तावावर विधानसभेत बोलताना नाना पटोले म्हणाले की, नागपूरची दंगल ज्या भागात झाली त्या भागात मुख्यमंत्री फडणवीस यांचं बालपण गेलंय. नागपूर शहर हे सर्वधर्म समभाव मानणारं आहे. आजपर्यंत असा प्रकार नागपूरमध्ये झाला नाही. या दंगलीवेळी पोलिसांची बघ्याची भूमिका राहिली आहे. हिरवी चादर पेटवली गेली नसती तर दंगल झालीच नसती ही वस्तुस्थिती आहे. यावर गृहमंत्र्यांनी उत्तर द्यावं असं नाना पटोले म्हणाले. कॉमेडियन कुणाल कामरा यांनी एकनाथ शिंदे यांच्याबद्दल कविता केल्यानं उद्रेक झाला, पण प्रशांत कोरटकर आणि राहुल सोलापूर यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान केला, त्यांचे काय? त्यांना अटक का केली नाही? छत्रपतींच्या नावाने या दोघांनी अपशब्द वापरले, त्यांच्यावर कारवाई का केली नाही? त्याचे उत्तर द्यावे लागेल. प्रशांत कोरटकर कोणाचा हस्तक आहे? त्याचे I P S अधिकाऱ्यांशी संबंध आहेत. जेलमध्ये असलेल्या महेश मोतेवारची जप्त केलेली अलिशान कार त्याच्याकडे कशी?
राहुल सोलापूरकर कोणाचा माणूस आहे? छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करण्याचा अधिकार यांना कोणी दिला? असे संतप्त प्रश्न विचारत पाशवी बहुमताच्या आधारावर जो कारभार चाललाय तो महाराष्ट्र पाहत आहे, असं नाना पटोले म्हणाले.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शिवसेना भाजप युती कशी तुटली याविषयी मोठं विधान केलं आहे. तत्कालीन शिवसेनेच्या युवराजांनी आधीच एकशे एक्कावन्न जागा लढवणार असल्याची घोषणा केली होती. त्यामुळे त्यांचा पक्ष एकशे एक्कावन्न जागांवर अडून बसला होता. आम्ही त्यांच्याकडे एकशे सत्तेचाळीस जागांचा प्रस्ताव दिला होता. मात्र कौरवांप्रमाणे ते पाच गावे देखील देण्यास तयार नव्हते. त्यामुळे आमच्यातील युती तुटली असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. त्यांच्या या विधानामुळे आता चांगलीच चर्चा रंगली आहे. भाजपचे ज्येष्ठ नेते आणि सिक्कीमचे राज्यपाल ओमप्रकाश माथुर यांच्या सन्मानार्थ आयोजित कार्यक्रमात बोलताना महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले की, जेव्हा युतीची चर्चा सुरू झाली तेव्हा त्यावेळच्या शिवसेनेने मनाशी ठरवलं होतं की त्यांना फक्त एकशे एक्कावन्न जागा लढवायच्या आहेत. आमचा प्रस्ताव असा होता की आम्ही एकशे सत्तावीस जागांवर निवडणूक लढवू आणि शिवसेना एकशे सत्तेचाळीस जागांवर निवडणूक लढवेल, तर उर्वरित जागा आम्ही आमच्या युतीमधील छोट्या पक्षांच्या भागीदारांना देणार होतो. या कारणास्तव आम्ही त्यांना येथून समजावून सांगितलं की आम्ही एकशे सत्तावीस जागांवर निवडणूक लढवू आणि तुम्ही एकशे सत्तेचाळीस जागांवर निवडणूक लढवा. तुमचाच मुख्यमंत्री असेल आणि आमचा उपमुख्यमंत्री असेल. मात्र तोडगा काढण्यास ते तयार नव्हते. या संदर्भात उद्धव ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत म्हणाले की दोन हजार चौदा साली शिवसेना भाजपची युती तुटू नये असं देवेंद्र फडणवीस यांचं मत होतं. तेव्हा युतीसंदर्भात ते सकारात्मक होते, पण वरिष्ठांकडून जो कार्यक्रम आला त्यानुसार युती तुटली, असंही ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी म्हटलं आहे. दोन हजार चौदा ते दोन हजार पंचवीस या काळात पुलाखालून बरंच पाणी वाहून गेलं आहे. असं असेल तर त्यांनी दोन हजार एकोणीस बद्दलही बोललं पाहिजे. दोन हजार चौदाला भाजपचे वरिष्ठ नेते शिवसेनेसोबत युती तोडायची हे ठरवून दिल्लीतून मुंबईला आले होते. चर्चेचं फक्त गुऱ्हाळ सुरू होतं. माननीय बाळासाहेब ठाकरे नाहीत याचा फायदा घेत त्यांना शिवसेना संपवण्याचं त्यांचं धोरण होतं. हिंदुत्ववादी आहे असं दाखवत असले तरी शिवसेना संपवण्याचं फरमान घेऊन त्यांचे नेते दिल्लीतून महाराष्ट्राला आले. त्यांना पोस्टर लावायला जेव्हा माणसं भेटत नव्हती तेव्हा आम्ही त्यांना गावोगावी हिंदुत्ववादी म्हणून फिरवलं. पार्ल्याच्या पोटनिवडणुकीनंतर भाजपला समजलं की महाराष्ट्रात शिवसेना आणि बाळासाहेब ठाकरे आपल्यासोबत असतील तरच आपण देशभरात हिंदुत्वाचा प्रचार करू शकतो. म्हणूनच ते शिवसेनेच्या जवळ आले. मतांची विभागणी नको म्हणून बाळासाहेबांनी एकत्र काम करू असं सांगितलं.
औरंगजेबाने छत्रपती संभाजी महाराज यांना ज्या पद्धतीनं मारलं ही क्रूरता होती. दारा शिकोहला जसं मारलं त्याच पद्धतीनं औरंगजेबने संभाजी महाराजांनाही मारलं. शंभूराजेंना मारण्याची पद्धत मनुस्मृतीप्रमाणे पंडितांनी ठरवली, असं वक्तव्य काँग्रेसचे नेते हुसेन दलवाई यांनी केलंय. दरम्यान गेली काही दिवस औरंगजेबाच्या कबरीचा वाद पेटलाय.
छावा चित्रपटानंतर औरंगजेबाची कबर काढून टाकण्यात यावी अशी मागणी काही संघटकांकडून करण्यात येते. यामुळे नागपूरमध्ये दंगलही झाली. यातच आता काँग्रेस नेते हुसेन दलवाई यांनी केलेल्या वादग्रस्त विधानामुळे पुन्हा वातावरण तापणार की काय अशी शक्यता निर्माण झाली आहे. हुसेन दलवाई म्हणाले की औरंगजेबाने छत्रपती संभाजी महाराज यांना ज्या पद्धतीनं मारलं ही क्रूरता होती. त्याने आपल्या भावाला म्हणजे दारा शिकोहाला जसं मारलं त्याच पद्धतीनं औरंगजेबने संभाजी महाराजांनाही मारलं. शंभूराजेंना मारण्याचा आदेश दिल्यानंतर पंडितांनी मनुस्मृतीप्रमाणे त्यांना मारण्यात यावं असं सांगितल्याचं वादग्रस्त विधान दलवाई यांनी केलंय. इतिहासाचा हा पैलू मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस मान्य करतील का असा सवाल त्यांनी उपस्थित केलाय. तर पुढे बोलताना ते म्हणाले की वस्तुस्थिती नाकारून चालणार नाही. आता दलवाई यांच्या आरोपांवरती काय प्रतिक्रिया उमटणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. हुसेन दलवाई म्हणाले की प्रशांत कोरटकर तेलंगणामध्ये ज्या व्यक्तीच्या घरी सापडला तो व्यक्ती काँग्रेसचा नेता होता की आर एस एसचा नेता होता हे मला माहीत नाही. तो काँग्रेसचा नेता असेल तर कदाचित त्याला माहीत नसेल की प्रशांत कोरटकर कोण आहे. कोरटकर त्याला भेटायला गेला असेल म्हणून ते भेटले असतील असं म्हणत त्यांनी भाजपनं केलेल्या आरोपांवर सारवासारव करण्याचा प्रयत्न केलाय.
दोन व्यक्तींना मारहाण करणे तसेच हरणांची शिकार केल्याप्रकरणी ताब्यात घेण्यात आलेल्या सतीश भोसले उर्फ खोक्याला बीड पोलिसांनी जेलबाहेर आणल्याचा एक व्हिडिओ सध्या समाज माध्यमांवर व्हायरल होत आहे. यावेळी त्याच्या जेवणासाठी बिर्याणीचा बेत आखल्याचीही माहिती देखील समोर आली आहे. सतीश भोसले याच्यासोबत त्याचे नातेवाईक आणि मित्र देखील या व्हिडिओमध्ये दिसत आहेत. हा व्हिडिओ सोमवारी दुपारी चित्रित करण्यात आल्याचं सांगितलं जात आहे. या व्हिडिओवरून वादंग उठल्यानंतर आता बीड पोलीस अधीक्षकांनी दोन पोलीस अधिकाऱ्यांना निलंबित केलं आहे. सतीश भोसलेला बीड पोलिसांकडून व्ही I P treatment दिली जात असल्याची माहिती आता समोर आली आहे. बीड पोलिसांकडून खोक्याची शाही बडदास्त राखली जात असल्याचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. या व्हिडिओमध्ये खोक्याभाई जेलच्या बाहेर मोबाईलवर बोलताना दिसून येत आहे. हा व्हिडिओ सोमवारी दुपारी चित्रित करण्यात आला. आता या व्हिडिओमुळे बीड पोलिसांबद्दल पुन्हा एकदा संशयाचं वातावरण निर्माण झालं आहे. सतीश भोसले हा भारतीय जनता पक्षाचे आमदार सुरेश धस यांचा निकटवर्तीय म्हणून ओळखला जातो. मात्र कारागृहात असताना देखील तो कारागृहाच्या आवारात अनेक कार्यकर्त्यांना मुक्तपणे भेटत असून त्याच्यासाठी खास जेवणाचे डबे कारागृह परिसरात आणले जात असल्याचं या व्हिडिओवरून आता समोर आलं आहे. न्यायालयीन कोठडीत असताना पोलीस या आरोपीची शाही बडदास्त कशासाठी राखतात असा प्रश्न आता या निमित्ताने उपस्थित केला जात आहे. यावर आता पोलीस अधीक्षकांनी दोन पोलीस अधिकाऱ्यांच्या निलंबनाची कारवाई केली आहे.
स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामरा यांनी एका निवेदनाद्वारे आपण उपमुख्यमंत्री अजित पवारांनी जे म्हटलं त्याचा पुनरुच्चार केल्याचा दावा करत शिवसेना नेते एकनाथ शिंदे यांना पुन्हा एकदा डिवचण्याचा प्रयत्न केलाय.
मला या जमावाची भीती वाटत नाही, त्यामुळे मी लपून बसत प्रकरण शांत होण्याची वाट पाहणार नाही. मी काहीही चुकीचं बोललो नाही. अजित पवार यापूर्वी जे म्हणाले होते तेच मी म्हणालो, असं त्यानं म्हटलं आहे. मुंबई पोलिसांनी कुणाल कामराला समन्स बजावून आज सकाळी अकरा वाजेपर्यंत चौकशीसाठी हजर राहण्यास बजावलं होतं, पण तो आला नाही. परिणामी पोलिसांनी मुंबईस्थित त्याच्या घरी जाऊन त्याची चौकशी करण्याचा प्रयत्न केला, पण तो तिथं सापडला नाही. या घरी कुणाल कामराचे आईवडील राहतात. कुणाल कामराने आपल्या कवितेवरून तोडफोड झाल्यानंतर जवळपास चोवीस तासांनी आपली भूमिका स्पष्ट केली. ते आपल्या चार पानी निवेदनात म्हणाले, मी माफी मागणार नाही. अजित पवार हे एकनाथ शिंदे यांच्याविषयी जे म्हणाले होते तेच मी म्हणालो. मी या जमावाला घाबरत नाही आणि मी पलंगाखाली लपून बसून प्रकरण शांत होण्याची वाटही पाहणार नाही. ते म्हणाले, मनोरंजनाचा कार्यक्रम ज्या ठिकाणी झाला ते फक्त एक व्यासपीठ आहे. सर्व प्रकारच्या कार्यक्रमांची ती जागा आहे. हॅबिटेट माझ्या विनोदासाठी जबाबदार नाही. मी काय बोलतो किंवा करतो याचा त्याच्याशी कोणताही संबंध नाही. त्यांचे माझ्यावर नियंत्रणही नाही. तसंच कोणत्याही राजकीय पक्षाचा यात संबंधही नाही. विनोदी कलाकारांच्या शब्दांसाठी अशा सेटवर हल्ला करणं म्हणजे चिकन दिलं नाही म्हणून तुम्ही टोमॅटोचा ट्रक पलटी केल्यासारखी निरर्थक गोष्ट आहे.